नमस्कार मित्रांनो, परत तुमचं परत एकदा Nishikant Gosavi 7159 या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा कारण म्हणजे आज आम्ही चाललो परत एकदा, म्हणजे आमची कुबेरला आम्ही दर महिन्याला जातो आणि आता आमची शेवटची फेरी. तर हे बघा, अमोलचं इथं आलेलो आहे मी. अमोल तर बाहेर गेलेला आहे, म्हणजे तो तिकडून येतो आहे, त्याची गाडी घेऊन जायची यावेळेस. तर त्याची गाडी घेऊन मी तिकडे जातो आहे. घाई झाली होती म्हणून घरून निघताना व्हिडिओ नाही काढला. तर चला आपण पुढे भेटू. तर मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं की अमोलला घ्यायला चाललो आहे, तुम्हाला दाखवतो. पण काय झालं, बराच उशीर झाला होता आम्हाला आणि आमचे अमोल भाऊ एकदम वेळेवर आले. त्याच्यामुळं ज्या टायमाला आम्ही दर्शन लाईनीत उभे पाहिजे होतो त्या टायमाला आम्ही सापुतारच उभे.
त्याला मी फुकट लाईन चालू झालं.
हा बघा आमल्या, कोई मिल गया जादू.
जादू.
जादू मिल गया हमें.
आणि यावेळेस आपल्या नवीन कॅन्डिडेट आहे आणि हा रोहित आहे, जुना
आहे.
मासी इधर रखा कप.
कॅन्डिडेट, जुना कॅन्डिडेट आहे. आणि हां, तर
सगळ्यात जुना.
पहिल्या वारीच.
एकदम जबरदस्त पाऊस चालू आहे इकडं, म्हणजे काही थांबायचं नावच घेत नाही. तर आता बघू पुढचा प्रवास कसा कसा होतो.
लवकर बनवा म्हणा, चहा बनव लवकर.
आम्हाला
पाऊस दाखव ना.
ते पाऊस दाखव तिकडे.
<laughs> तर हे बघा, पूर्ण धुकं धुकं झालेलं आहे.
ती बाटलीतली छत्री विचारतो होता किती
<laughs>
माझ्या गेला
तर चला आता चहा प्यायला थांबलोय आम्ही, चहा घेतो आणि पुढच्या प्रवासाला निघतो.
बाबा तुझा विचार.
तर आमचा प्रवास कसा होतो ते तुम्हाला दाखवतो. चला मित्रांनो, आता आम्ही जेवणाला थांबलोय, म्हणजे आता नाही थांबलो, आता संपत आलंय सगळं, कारण की भुकातले जाम लागेल होता. आता काही हातलाही भेटला, आम्हाला विचारलं पण नाही त्यांनी, नाही का. <laughs> पोळी घ्यायची का?
नाही आता बस झालं.
दे.
रोटी.
रोहित, पोट भरलं का रे?
रोहित, त्या पोळीबद्दल तुझा एक अनुभव सांग ना थोडा. पोळ्या कशा आहे हॉटेलच्या पोळ्या?
एका घासात संपणारी पोळी.
एका हॉटेलची पोळी आणि आम्ही तेव्हा ती अर्धी पोळी बघू त्याच्यावर तुम्ही अंदाज लावू शकता.
त्याच्यावर अंदाज लावा तुम्ही.
मी थोडं जवळून दाखवतो. ही अर्धी पोळी
फसवणूक झाली आमची इथं.
खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात फसवणूक झालेली आहे. तर मी दादाचं नाव सांगतो मला, बाप्पा सीताराम. तिथे थांबत नका जाऊ. <laughs> मित्रांनो, जेवण करून आम्ही निघालो आहे आणि तुम्ही बघू शकता खड्डे कसे आहे. आणि बघा गाडी कशी चालते हात न लावता.
मित्रांनो, बघू शकता इथं गाडीत काही भूत वगैरे नाहीये. खड्ड्यांमुळे गाडी ऑटोमॅटिक चालते.
हा, गाडीत भूत नाही, रस्त्यात भूत आहे.
आमच्या गाडीत पण एक जण आहे.
हा.
अरे असा आपला खडतर प्रवास संपलाय आणि आता आपण डबल टॉप टाकलाय. आता आपण गाडी रेमटाळतोय. तर आता मग भेटू पुढं. आणि पाऊस बघा किती जोरात चालू आहे. पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही.
ती पाच पाच पण नाही सापडत आहे मला.
पाच पाच पण सापडत नाहीये.
आणि
कोणाचं काय आणि कोणाचं काय, रोहिताचं कायच राहतं.
रोहितला पाच पाच नाही सापडत, नापास सापडली.
पाच पाच सापडत नाही रोहिताला.
हा, सापडली सापडली, पाच पाच पण सगळं सापडलं आता.
तर मित्रांनो पहाटेचे वाजलेले आहे किती, 3:30.
किती वाजले खरं?
बघ रे एकदा, मलाच माहित नाही बरं का. 2 मिनिटं थांबा.
3:15.
3:15 वाजले, 3:15.
3:15 वाजले आणि आम्ही 3 वाजेपर्यंत मंदिरात पोहोचणार होतो, पण मला खूप झोप लागत होती. आम्ही थांबलो होतो, एक तास झोपलो, म्हणजे मी एक तास झोपलो आणि गणू झोपला होता 2-1 तास.
खोटं बोलतो का रे?
गणू कुठं झोपत नाही, त्याचा जागा नाही, स्टॅमिना खूप आहे. आणि रोहित आहे, रोहित पण झोपला होता का? रोहित 15 मिनटं झोपला होता, काही काय ना, पण झोपला होता.
15-20 मिनिटं.
तर आता आम्ही थांबलो आमच्या नेहमीच्या ठिकाणी फ्रेश होण्यासाठी. आता फ्रेश वगैरे होतो आणि पुढे आंघोळीला जातो. आता पावसाने आमच्या थोडी कृपा केली आहे, बंद आहे. तर बघू आता पुढे पाऊस चालू होतो की बंद राहतो आणि पाऊस आम्हाला आंघोळ घालतो का नदीत आंघोळ करायची वेळ येते, ते आम्ही पुढे तुम्हाला सांगतो. तर चला. तर मित्रांनो नेहमीप्रमाणे आम्ही इथे पोहोचलो, आंघोळ वगैरे केली आहे. पाऊस वगैरे काही लागला नाही, त्यामुळे पटकन आंघोळ करून घेतली. सर्व ठिकाणी आमचे दर्शन झाले. हे कालभैरवांचं मंदिर आहे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. इथं पनोती मातेचं मंदिर आहे, इथं बजरंगबलीचं मंदिर आहे. तर आपण सर्व मंदिर मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले, त्यामुळे आता काही डिस्क्रिप्शनमध्ये जास्त दाखवले नाही. तर चला आता आम्ही मेन मंदिराकडे निघतो. तर आपण भेटू आता. सोडू नको का लाईन. तिथे श्री कुबेर भगवानांचं मुकुट, भगवानांचं मुकुट ठेवलेलं आहे, बघू शकता. हे मुकुट आहे आणि हे बघा आपण
सर्वहुतरितः धामानि
हे कुबेर कुबेर धामचं मेन मंदिर
तस्मात् अजायन्त
इथं जोडे आहे.
तेन देवा अयजन्त साध्यादिखं परं
अशा प्रकारे आम्ही लाईनीत पुढे निघून आलो आहे आणि रोहित आणि अमोल मागेच राहून गेले. त्यांना आम्ही सांगत होतो चला चला, पण ते आले नाही. तर आता बघू किती वेळाने आमची भेट होते.
मित्रांनो, आमचं दर्शन वगैरे झालं आहे गणूचं आणि माझं, आणि रोहित आणि अमोल मागं अटकले होते. आम्ही ओव्हरटेक करून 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 म्हणजे 3 तासाचं दर्शन 1.5 तासात केले. म्हणजे त्याला आम्हाला ऑप्शन पण नव्हतं, कारण की रात्रभर गाडी चालवली आहे. 8 तासाचा प्रवास आम्ही 12 तास केलेला आहे, कारण की इतका पाऊस होता, इतका पाऊस होता आणि रस्ते इतके बोगस झालेले आहे की डायरेक्ट म्हणजे महिंद्राची क्वांटा आणली आहे ती सुद्धा खाली टेकत होती नाही का. तर विचार करा किती खड्ड्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. तर त्यामुळे तिकडं टाईम गेला होता म्हणून इकडं टाईम आम्ही कव्हर केला आहे. आता दर्शन लागू होतं का नाही होतं ते भोले बाबाच्या हातात आहे. तर चला आता रोहित आणि ते आले आपण भेटू. मित्रांनो, रोहित आणि अमोलची चुकामुक झाली होती, तर ते भेटले, दर्शन करून आले, ते नाश्ता वगैरे झाला आमचा. पाऊस चालू होता त्यामुळे आम्ही व्हिडिओ काही काढू शकलो नाही. तर आता आमचं इथलं दर्शन झालं आहे आणि आता आम्ही नीलकंठ धामसाठी निघतोय. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नीलकंठ धामला भेटू. तर चला.
त्या पण दाखव, त्या पण दाखव त्या.
हां हां, हे बघा अशा प्रकारे इथं गाड्या लावलेल्या आहे.
हे चिखल रे, हा चिखल.
अशा प्रकारे चिखल आहे इथं मोकार. हे साईडने चालला रे बाई.
साईडने काय समोर जायचं आपल्याला.
गाडी कुठे आहे? गाडी तिकडे आहे. हे बघा इथे पार्किंगची अजिबात एकदम काहीच व्यवस्थाच नाही आहे, पूर्ण चिखल चिखल आहे. आणि बघा अमोलने ही गाडी घेतली आहे, ही गाडी घेऊन आम्ही आलो आहे. तर आता आम्ही तुम्हाला नीलकंठ धामला भेटतो. तर चला तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय करा रे.
Bye bye guys, जा आता तुम्ही.